पाचोरा भडगाव मतदारसंघामधून आजपर्यंत विधानसभा निवडणुकांमध्ये कोणत्याही महिलेला उमेदवारी देण्यात आली नव्हती. मात्र पहिल्यांदाच पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या इतिहासामध्ये वैशाली सूर्यवंशी यांना तिकीट निश्चित असल्याच्या चर्चा सुरू आहेत. शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी वैशाली सूर्यवंशी यांना महाविकास आघाडीकडून विधानसभेसाठी पसंती दिली जात असल्यानं सूर्यवंशी यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे. यामुळे पक्षानं मला संधी देऊन संपूर्ण नारी शक्तीचा सन्मान केला असून पक्षाने आपल्याला संधी दिल्यास मतदारसंघामध्ये झोकून देऊन काम करू असं आश्वासन वैशाली सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेदरम्यान दिलंय.
म्हणून माझा शेतकरी हा केंद्रबिंदू असणार आहे. विधायक कामं करणे हा माझा मेन हेतू असणार आहे. मी काय करणार आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, तेव्हा तुम्हाला तुमच्या लेखणीतून या सगळ्या गोष्टी कळू शकतात. बांधवांनो, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि एक महिला म्हणून मला जी काही संधी दिली आहे ती म्हणजे मतदारसंघातील समस्त नारी शक्तीचा तो सन्मान आहे. मी आत्ताच आठ दिवसापूर्वी मुंबईला गेली, साहेबांना भेटली. त्यावेळी साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं, महाराष्ट्रातलं एकमेव पहिलं तिकीट हे तुझं डिक्लेअर आहे, तू कामाला लागून जा. साहेबांना म्हटलं, साहेब तुम्ही मला तिकीट देणार की नाही देणार याच्या अगोदरच मी कामाला लागलेली आहे, कारण की मला उगाचच म्हणजे कितीही लोकांनी माझ्यावर शंका घेतली किंवा काही भाऊ बहीण एकत्र आहेत वगैरे वगैरे काही म्हटले तरी आता मी कितीही तोंड वाजवून सांगितलं तरी मी विचार केला शेवटी वेळ योग्य वेळ आल्यानंतर सगळ्यांना कळणारच आहे. तर हा समस्त माझा एकटीचाच नाही पण नारी शक्तीचा हा सन्मान आहे. आणि त्याचबरोबर या मतदारसंघाला पहिल्यांदाच महिला लोकप्रतिनिधी विधानसभेवर पाठवून एक नवा इतिहास घडवण्याची संधी आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे. तर या सर्व पत्रकार बांधव, या मतदारसंघातील समस्त महिला, सर्व नागरिक, आपण सर्वांनी हा इतिहास रचण्यासाठी आपण माझ्यासाठी माझ्यासोबत भक्कमपणे उभं राहावं ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करते.
दरम्यान वैशाली सूर्यवंशी यांनी मतदारसंघामध्ये निर्मल सीड्सच्या माध्यमातून रोजगार निर्मिती, शैक्षणिक क्षेत्रात गरजू विद्यार्थ्यांना मदत करणं यांसारखी अनेक कामं केल्यानं त्यांना सर्वसामान्यांमधून मोठा प्रतिसाद मिळतोय. तर आमदार झाल्यास शेतकऱ्यांचे, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यावर माझा कल राहणार असून शेतकरी माझ्यासाठी केंद्रबिंदू राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.